अखेर महाराष्ट्र राज्यातील सर्वच राज्य कर्मचाऱ्यांचे माहे नोव्हेंबर महिन्याच्या वेतनाबाबत आताच्या क्षणाची सर्वात मोठी ब्रेकिंग न्यूज आलेली आहे आणि याबाबत GR देखील निर्गमित करण्यात आलेला आहे दिनांक 17/9/2025 रोजी. तर पाहूया याबाबत सविस्तर. तत्पूर्वी चॅनलला अजूनही सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करा, समोरील बेललाही क्लिक करा, म्हणजे असेच नवनवीन लेटेस्ट अपडेट तुम्हाला पाहता येतील. राज्य अधिकारी कर्मचाऱ्यांचे माहे नोव्हेंबर महिन्याचे वेतनबाबत आताची मोठी महत्त्वपूर्ण अपडेट समोर आली आहे. याबाबत नियोजन विभागमार्फत दिनांक 17/9/2025 रोजी हा शासन निर्णय निर्गमित करण्यात आलेला आहे. अर्थ व सांख्यिकी संचालनालय मुंबई या कार्यालयाकडून राज्य शासन सेवेतील सर्वच कर्मचाऱ्यांचा सर्वंकष माहिती कोश दरवर्षी अद्ययावत करण्याची कार्यवाही हाती घेण्यात आलेली आहे. यानुसार कर्मचाऱ्यांचा सेवार्थ ID, कर्मचाऱ्यांचे पूर्ण नाव, जन्मदिनांक, लिंग, सेवेत रुजू झाल्याचा दिनांक, निवृत्तीचा दिनांक, आधार क्रमांक तसेच पदनाम, भविष्य निर्वाह निधी, DCPS क्रमांक, पॅन क्रमांक, मोबाईल नंबर इत्यादी माहिती जुलै 2025 या संपूर्ण महिन्याच्या वित्तलब्धी तपशिलावर माहितीही गोळा करण्यात येणार आहे. सदर माहिती आहारण व संवितरण अधिकाऱ्यांचे दिनांक 2/12/2025पर्यंत अद्ययावत करून पहिले प्रमाणपत्र प्राप्त करून घेणे आवश्यक असेल. अशा प्रकारची सर्व माहिती ऑनलाईन नोंदणी पूर्ण केल्याच्या नंतर प्रमाणपत्र हे जिल्हा सांख्यिकी कार्यालय, प्रादेशिक कार्यालय यांच्याकडून संबंधित आहारण व संवितरण अधिकारी यांना उपलब्ध करून देण्यात येणार आहे. तर माहे नोव्हेंबर 2025च्या वेतन देयकासोबत नोव्हेंबर पेड इन डिसेंबर 2025 वेतन देयकासोबत कोषागार कार्यालय, अधिदान व लेखा कार्यालयात प्रमाणपत्राशिवाय स्वीकारली वा पारित केली जाणार नाहीत.